आज दिनांक 20 ऑगस्ट 2025. आज पावसानं थोडीशी उसंत घेतली आहे. आज सकाळी 6 वाजेपर्यंत 39 फूट असणारी इशारा पातळी ओलांडून पंचगंगेने धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. ही नको असणारी बातमी समोर येतानाच राधानगरी धरणाचे 7 पैकी 5 दरवाजे बंद झालेत. ही कोल्हापूरकरांना दिलासा देणारी बातमी देखील ठरणार आहे. आज पहाटे बंद झालेल्या दरवाजांचं पाणी येत्या 24 तासात कोल्हापूरपर्यंत येणार आहे आणि त्यानंतरच समजेल की पूर परिस्थिती वाढणार की कमी होणार. काल संध्याकाळपासून कोल्हापूरला जाणारे रस्ते अनेक ठिकाणी बंद होत आहेत. आरे पिरळ हा रस्ता मोहडे या ठिकाणी ओढ्यावर आलेल्या पाण्यामुळे सध्या वाहतुकीसाठी बंद आहे. या रस्त्यावरील वाहतूक मोहडे, वाघवडे, कोदवडे, येळवडे या मार्गावरून वळवली आहे.
आज बुधवार आरेपिरळ रोडवरती येळवडे मोहडेच्या दरम्यान पाणी आलेले आहे. हे पाणी जवळजवळ 4 ते 5 फूट एवढं आहे, तरी सर्व वाहतूक यामुळं बंद झालेली आहे. दरम्यानची वाहतूक राशिवडे, कोदवडे, वाघवडे, मोडे अशी चालू आहे. तो रस्ता पण अपुरा असल्यामुळं त्या रस्त्याची पण वाहतूक हे झालेली आहे, थांबलेली आहे. तरी मोहडे दरम्यानच्या पुलावरती साईडला भराव टाकून उंची वाढवून घ्यावी अशी शासनाला विनंती आहे.
राशिवडे बुद्रुक येथे परिते दरम्यानच्या भराव्यावर पाणी आले, त्यामुळे परिते राशिवडे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला आहे.
राधानगरी धरणामध्ये भरपूर पाऊस झाल्यामुळे भोगावती नदीपात्रातील पाणी पूर्णपणे बाहेर आलेलं आहे आणि परिते राशिवडे दरम्यान हा पूल आहे. पुलाच्या पुढच्या बाजूला जे भरावा आहे त्या भराव्यावरती पाणी आलेले असून पूर्णपणे वाहतूक बंद झालेली आहे.
तर सडोली येथील भराव्यावर सकाळी 9 वाजेपर्यंत 1 फूट पाणी आलंय. दुपारपर्यंत हा मार्ग देखील वाहतुकीसाठी बंद होणार असल्याची नोंद प्रवाशांनी घ्यायला हवी.
7 नंतर आतापर्यंत जवळजवळ 1 फूट पाणी वाढलेलं आहे. अशीच वाढ राहिली तर 1-2 तासानंतर वाहतूक बंद करावी लागणार आहे.
नमस्कार. सकाळचे 11:15 वाजले. हळदी सडोली जो मार्ग आहे त्या मार्गावर सकाळी काहीच पाणी नव्हतं. आता 1 फुटानं पाणी चढलेलं आहे. तर वर जे सडोलीच्या वरतील गाव आहेत त्यांनी पुराचा अंदाज घेऊन दुपारपर्यंत तो रोड पूर्णपणे बंद होणार आहे. तरी सर्वांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद.
परिते कोल्हापूर हा राज्य महामार्ग क्रमांक 189 कोथळी हळदी दरम्यानच्या ओढ्यावर पाणी आल्यामुळे बंद आहे. तर हळदी गावातील बाजारपेठेत सुद्धा जवळपास 3 फूट पाणी आले. या रस्त्याची वाहतूक हळदी गावातून कुर्डू इस्पुर्ली म्हाळुंगे मार्गे परतीकडे वळवण्यात आलेली आहे.
नमस्कार. आज बुधवार दिनांक 20 ऑगस्ट.
भोगावती नदीला महापूर आल्यामुळे हळदी भोगावती वाहतूक बंद झालेली आहे. तरी सर्वांनी हळदी कुर्डू मार्गे वाहतुकीचा पर्याय निवडावा अशी विनंती आहे.
पावसाचा जोर कमी असला तरी देखील अजूनही पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसते आहे. त्यामुळे गरज असेल तरच प्रवासासाठी बाहेर पडा, अन्यथा प्रशासनाचा आदेश पालन करून जोखीम न घेतलेली बरी.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.